नमस्कार मित्रांनो, मी Sachin palkar तुमचं दिलसे स्वागत करतो आपल्या दिल से कोकणकर या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सोबत आज आदित्य आहे, आदित्यचं चॅनल आहे.
नमस्कार,
सांग चॅनलबद्दल.
मी कोकणकर आदित्य. कोकणातले व्हिडिओ असतात. तर आज सचिन दादाच्या गावी आलोय आणि खूप भारी वाटतंय. दोन दोन दिवस झाले आम्हाला येऊन. सो दादा मला सांगणार आहे शिवजयंती पारंपरिक, कोकणातील पारंपरिक शिवजयंती कशा प्रकारे असते ना, तर आज मी माझ्या डोळ्यांनी पाहणार आहे. तर तुम्हाला सुद्धा बघायला मिळणार आहे.
तर सर्वप्रथम तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा, शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. माझ्या गावात एक विशेष आहे, म्हणजे आमचं गाव आणि गाव मंडळ आणि बौद्धजन सेवा संघ असे दोन मंडळ मिळून हे शिवजयंती एकत्ररित्या संयुक्तरित्या साजरी करतात. मला वाटतं आमच्या तालुक्यात कुठे असा प्रकार नाही की बौद्धजन संघ आणि गाव संघ कुठेच असं बघायला मिळत नाही की एकत्र असे जयंती साजरी करतात.
अरे बापरे. हां.
तसे आम्ही ते साजरी करतो.
हो.
मस्त स्वरूप असतं आजच्या कार्यक्रमाचं.
हां.
त्याच्यानंतर आकर्षण असतं ते पालखी सोहळा. हा महाराजांचा पालखी सोहळा असतो, तो खास बघण्यासारखा असतो. तर हा व्हिडिओ भन्नाट होणार आहे तिथे. तर मित्रांनो, तुम्ही पण हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा.
ओके ओके.
तर मित्रांनो, आता कार्यक्रम आहे तिकडे चाललोय. सोबत आदित्य आहे.
हम्म.
आदित्य आज स्पेशली आलाय शिवजयंतीसाठी.
मला पारंपरिक शिवजयंती खूप आवडली. मागच्या व्हिडिओ मी बघितल्या, खरंच खूप.
हा, त्याच्यात व्हिडिओ बघून तो याने मला यावर्षी आग्रह केला की मला यायचं आहे बघायला.
हा.
सो इकडे तयारी चालू आहे. अशी.
Chhatrapati shivaji maharaj की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्री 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 श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. हर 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 हर.
शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी! जय भवानी! छत्रपती शिवाजी महाराजांचा! छत्रपती शिवाजी महाराजांचा! जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी! जय शिवाजी!
Chhatrapati shivaji maharaj की जय! भवानी!
इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. सारे दहा दिशांनी गुणीजन आले सभा मंडपी स्वागत. पूर्वनियोजित पूर्व घडले, पूर्वनियोजित पूर्व घडले, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
हो हो, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे. वा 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 वा.
तर मित्रांनो, शिवजयंतीच्या पालखीचा जल्लोष जोरात चालू आहे, पण मला आहे ना मुंबईला निघायचं आहे, काही काम आहे अर्जंट, त्याच्यामुळे लवकर निघतोय. तर ही व्हिडिओ इथेच थांबवतो. तत्पूर्वी माझा भाऊ, आपला भाऊ भेटला आहे.
जय शिवराय.
जय शिवराय. अतरंगी अनिकेत भेटलेला आहे. तर ही व्हिडिओ शिवजयंतीच्या पालखी सोहळ्याची होती. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि
चॅनलला सबस्क्राईब करा रांडी चॅनल.
आणि सबस्क्राईब नक्की करा आमच्या दोघांच्या पण.
<laughs> भेटू कुठल्या तरी अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय बाय.